आणि यानंतर बुलेटिनमध्ये बातम्यांचा वेगवान पद्धतीने आढावा घेऊयात Morning Prime Time मधून. Wardha त बच्चू कडूंचा ट्रॅक्टर मोर्चा दाखल झाल्यावर रस्त्याने विविध गावांमध्ये Bachchu Kadu यांचं स्वागत करण्यात आलं. Bachchu Kadu यांना पाठिंबा देणारे आणि त्यांचे स्वागत करणाऱ्या गावखेड्यातील शेतकऱ्यांच्या आशा या आंदोलनामुळे वाढलेल्या आहेत. आंदोलनाला यश येईल आणि शेतकऱ्यांवरती जी बिकट वेळ आलेली आहे त्याला कर्जमाफी मिळाल्यावरती फरक पडेल असा विश्वास शेतकऱ्यांनी व्यक्त केला आहे. स्वागत करणाऱ्या आणि Bachchu Kadu यांच्या ट्रॅक्टर मोर्चाच्या शेतकऱ्यांशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी एकनाथ चौधरी यांनी.
पण कष्टकरी जो शेतकरी आहे ह्या पूर्ण अडचणीत आहे आणि शेतकऱ्याचं म्हणजे जे पूर्ण जे आहे त्याचं तालमोल हे पूर्ण बिघडलेलं आहे. त्याच्यामुळे शेतकऱ्याची पूर्ण कर्जमाफी झालेली पाहिजे.
ज्या पद्धतीनं Bachchu Kadu स्वतः ट्रॅक्टर चालवत हा मोर्चा समोर नेतात आहे, तुमचा पाठिंबा कसा राहील?
आमचा पाठिंबा 100% पाठिंबा आहे.
शेतकऱ्यांची जेवढी काळजी बच्चूभाऊ घेतात तेवढी कोणीच नाही घेऊ शकत. आणि शेतकरी असा एवढ्या अडचणीत फसलेला आहे की नेहमी त्याला त्याला दुष्काळाला सामोरे जावं लागते. ते बच्चूभाऊ करतील ते सक्सेस, बस एवढंच सांगते.
कर्जमाफी व्हायला पाहिजे हेच आम्हाला वाटते. शेतकऱ्यावर आर्थिक परिस्थिती संकट खूप आहे, निसर्गाचा खूप कोप आहे, त्याच्यामुळे शेतकऱ्याला कर्जमाफी व्हायला पाहिजे हेच मागणी आहे माझी.
शेतकऱ्यांचा आक्रोश खूप मोठा होईल, परिणाम वाईट होतील असं Karade Guruji ंनी सुनावलंय. आंदोलन सुरू झाल्यावरच देवाभाऊंना जाग आली का असा सवाल देखील त्यांनी केलाय. सरकारनं प्रतिनिधी पाठवावे आणि कर्जमाफी जाहीर करावी असं त्यांनी सुनावलंय. सरकारला वाटतंय विदर्भातले शेतकरी झोपलेले आहेत अशी टीका ही Karade Guruji ंनी केली आहे.
Wardha जिल्ह्यामध्ये आम्हाला Karade Guruji भेटले, आपण त्यांच्याशी संवाद साधूया. कसं पाहता बच्चू कडूंच्या आंदोलनाकडे?
बच्चू भाऊचं आंदोलन हे शेतकऱ्याच्या हितासाठी आहे आणि इथं जमलेले तुम्ही जे काही सोबत असताना गर्दी पाहिली लोकांची आणि प्रतिसाद पाहिला तर सरकारला असं वाटत आहे का शेतकरी हा विदर्भातला झोपून आहे, त्याला काही जाग येत नाही, त्याचे आम्ही किती काही खोटं बोललोच चालते लोकांसोबत, आम्ही फोकणाड्यात आणून लोकांचे मतं घ्यायचे त्या शेतकरी बांधवाचे आणि निवडून आल्यावर त्या शेतकऱ्याला वाकुल्या दाखवायचा असा प्रकार Devendra Fadnavis आंनी केला. प्रचारामध्ये मार फोकणाड्यात आणल्या का शेतकऱ्याचा सातबारा कोरा करू, कोरा करू, कोरा करू, पण अजूनही हे सरकार इतकं बदमाश आहे का शेतकऱ्याचा सातबाराही कोरा केला नाही आणि शेतकऱ्याले जे मोदीनं हमीभाव जाहीर केले, आता सोयाबीनले 5320 रुपये हमीभाव आहे आणि तो हमीभाव सुद्धा शेतकऱ्याला मिळून नाही राहिला. म्हणजे मार्केटमध्ये अक्षरशः सोयाबीन हे 4000च्या आत चाललं, म्हणजे 1300 रुपयाचा डिफरन्स आहे.
आणि वरून शेतकऱ्याला सोयाबीन पिकलं नाही, काही लोकांचे सोयाबीन येलो मोजाकनं खराब झाले, काही लोकांचे अतिवृष्टीनं खराब झाले, कापसाले सुद्धा भाव नाही भेटून राहिला. या शेतकऱ्यांना न्याय कुठं मागायचा? आता शिंदी रेल्वे नावाचं गाव आहे, तिथं काल एका शेतकऱ्यानं आत्महत्या केली. ठीक आहे, एका शेतकऱ्याले हे जे आता पॅकेज घोषित केलं याचे पैसे नाही आले, त्याची दिवाळी काही अंधारात गेली, तर त्यांना तहसीलदाराची नांदेड जिल्ह्यात मुदखेडमध्ये गाडी फोडली. ह्या शेतकऱ्याच्या मनातला आक्रोश आहे, तो जर बाहेर आला तर तो इतका भयंकर राहील का याचे परिणाम Devendra Fadnavis चं सरकार सुद्धा भोगू शकणार नाही.
मुख्यमंत्र्यांनी बच्चू कडूंना सकाळी 10:30 वाजता आमंत्रण दिलेलं आहे चर्चेसाठी, तर जायला पाहिजे तुम्हाला असं वाटतं?
नाही, बस मला काय म्हणायचं आहे, देवाभाऊले आत्ताच जाग आली का? म्हणजे शेतकऱ्याचं आंदोलन निघालं, त्याचा प्रतिसाद दिसल्याच्या नंतर उद्या या, म्हणजे हे अर्ध हागुडा आंदोलन सोडून द्यायचं.
नाही, 2 दिवसापूर्वीच दिलेलं आहे त्यांना.
नाही नाही, पण हे आता आंदोलन आट्याकाट्यावर आल्यावर निश्चित झाल्यावरच तुम्हाला जाग येते का बच्चू भाऊले बोलवायचं किंवा चर्चेसाठी बोलवायचं? खरंच देवाभाऊले लोकांची कीव असन, शेतकऱ्याची कीव येत असन तर त्यांना डेलिगेट्स पाठवावं, नाही तर स्वतः यावं इथं आंदोलनस्थळी, मधात आम्हाला कुठंतरी पकडावं, आम्ही भेटूच त्याला शेलू गेलो आणि तिथं चर्चा करावी सगळ्या शेतकऱ्याच्या समोर का आम्ही तुमची कर्जमाफी करत आहे, त्याचा आताचा आता अध्यादेश जाहीर करत आहे GR, ठीक आहे, तशी अधिसूचना काढावी.
अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या नागपूरमधील कार्यालयात दिवाळी मिलन कार्यक्रमामध्ये वाजले की 12 या लावणीवरती नृत्य सादर झाल्यामुळे राजकीय वाद निर्माण झालाय. दरम्यान या प्रकाराची दखल प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे आणि Praful Patel यांनी घेतली आहे. नागपूर शहर अध्यक्ष अनिल अहिरकर यांना 7 दिवसांमध्ये स्पष्टीकरण देण्याच्या सूचना केल्या, तर हा प्रकार निषेधार्ह असल्याचं सांगत संबंधितांवरती योग्य कारवाई केली जाईल असं आश्वासन देखील Praful Patel यांनी दिलंय. दरम्यान जुन्या राष्ट्रवादी कार्यालयात शरद पवारांच्या समोरच लावणीचे कार्यक्रम झाल्याचा चित्रा वाघ यांनी स्पष्ट केलेलं आहे. त्यामुळे कार्यक्रमांमध्ये लावणी होणं यात काही नवीन नसून शरद पवारांसमोर कोणी लावणी केली हे देखील माहिती असल्याचं चित्रा वाघ यांनी सांगितलंय.
सुप्रिया सुळे विसरले असतील, ज्या वेळेला जुनं राष्ट्रवादी कार्यालय होतं त्या ठिकाणी सुद्धा लावणीचे कार्यक्रम झाले, त्याला तर पवार साहेब स्वतः होते हजर, मी साक्षीदार आहे त्याची. मग त्याच्यामध्ये नवीन काय आहे? कोणी लावणी केली त्या कार्यकर्तीचं नाव पण मला माहिती आहे. मीच काय, कित्येक लोक होते आणि मी एकटी नव्हती, खूप कार्यकर्ते होते, स्वतः साहेब सुद्धा होते आणि सगळेच जण तिकडे होते. त्याच्यामुळे नवीन नाही आहे काही की पहिल्यांदाच होतंय किंवा इकडे होतंय आणि तिकडे होत नाही, अशातला काही भाग नाही. तुम्ही जुने जर राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना जर विचारलं तर सगळे सांगतील की हो, असा कार्यक्रम इथे झाला होता म्हणून.
बीडमधील डॉक्टर महिला आत्महत्या प्रकरणात आपल्या मुलीची हत्याच झाल्याचा आरोप फलटणमधील डॉक्टर महिलेच्या कुटुंबियांनी केलाय. तर या संपूर्ण प्रकरणाची SIT मार्फत चौकशी करण्याची मागणी देखील तिच्या कुटुंबियांनी केली आहे. तर मुख्यमंत्र्यांचा दौरा होता आणि त्याआधीच आरोपी सरेंडर झाला, पुरावे नष्ट करून आरोपी सरेंडर झाला असा पीडितेच्या भावाचा आरोप आहे. तर न्यायासाठी राज्यव्यापी आंदोलन करण्याचा इशाराही त्यांनी दिलाय.
तर आमच्या मुख्यमंत्री साहेबांकडे काही मागण्या आहेत. लवकरात लवकर SIT समितीची स्थापना करण्यात यावी. त्याशिवाय आम्ही फलटणला जबाब द्यायला जाणार नाही आणि त्या उपर जो खटला आहे तो बीडच्या न्यायालयामध्ये फास्ट ट्रॅकमध्ये चालवण्यात यावा. माझ्या बहिणीवर जे आरोप होत आहेत ते CDRमध्ये चेक करण्यात यावे व योग्य तो निर्णय घेण्यात यावा. आमच्या वारंवार जे तक्रार तिने केलेले आहेत त्याकडे जे दुर्लक्ष करण्यात आलेलं आहे त्याची परत एकदा चौकशी करून जे जे त्यामध्ये इन्व्हॉल्व्ह होते त्यांच्या सर्वांची परत एकदा सखोल चौकशी करण्यात यावी.
कदाचित त्यांचा दबाव असेल म्हणून. आणि मग 2 दिवस तो एवढं फिरत राहिला, यांनी 5 पथकं वेगवेगळ्या बाजूला पाठवले, पंढरपूरला लोकेशन सापडलं म्हटले, मग एवढं फिरून असताना बरोबर मुख्यमंत्री येणार त्याच्या अगोदरच्या दिवशीच कसं काय आले? आणि ते सर्व तयारी करून 2 दिवसामध्ये त्यांनी वकील वगैरे लावून त्यांची बाजू हे करून त्यांना जेव्हा माहिती झालं तेव्हाच ते सरेंडर झालं असं आम्ही पाहतो. आणि त्यामुळेच हे पोलिसांना या सर्व गोष्टी माहीत असणार आहेत. एवढं असून तो रात्री 12-12:30 वाजता का तिथं हजर होतो? हे यामुळेच आमची शंका पोलिसांवर वाढत आहे आणि त्यांनीच हत्या करून मुद्दामून पुरावे नष्ट करून तो तिथं हजर झालेला आहे असे आम्हाला वाटतंय.
महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरणातील आरोपी प्रशांत बनकरची पोलीस कोठडी आज संपतेय, त्यामुळे त्याला आज न्यायालयामध्ये हजर केलं जाणार आहे. 3 दिवसांच्या चौकशीमध्ये कोणती माहिती हाती लागली हे पोलीस न्यायालयामध्ये सांगणार आहेत. त्यामुळे या प्रकरणामध्ये आणखी काय नवीन माहिती समोर येणार, पोलीस कोठडीमध्ये आणखी किती वाढ होणार, कोर्ट काय मत मांडणार याकडे लक्ष लागलंय.
ज्या दिवशी घटना घडली त्याच दिवशी लक्ष्मीपूजनचा दिवस होता आणि त्या अनुषंगाने Prashant Bankar यांच्या घरी डॉक्टर ह्या दिवाळी साजरी करण्यासाठी लक्ष्मीपूजन करण्यासाठी होत्या. फोटो काढण्यावरून फोटो नीट आले नाहीत यावरून त्या दोघांमध्ये वाद झाले आणि त्यांच्यामधलं जे कम्युनिकेशन आहे ते रात्रभर त्यांनी प्रशांत बनकरला मेसेज केलेले आहेत. Prashant Bankar याचा मोबाईल बंद होता आणि त्या अनुषंगाने हा वाद झालेला आहे आणि मी आत्महत्या करेन अशा स्वरूपाचं सुद्धा त्यांनी प्रशांत बनकरला फोटो पाठवून वगैरे रिप्लाय केलेला आहे. त्यावेळेस Prashant Bankar की यापूर्वी आपण खूप वेळा धमकी देण्याचा प्रयत्न मॅडम केलेला आहे, अशा पद्धतीचा त्या दोघांमधला डायलॉग आहे.
सुसाईड नोटमध्ये दिलंय की 4 वेळा बलात्कार करण्याचा प्रयत्न केला, तर त्यामध्ये लोकेशन त्यांचं एकत्रित कुठं आहे का, त्या लोकेशन डिटेक्ट केलं जाईल. CDR मधूनही आणि फॉरेन्सिक लॅबच्या अहवालामधून CDR ह्या तिघांचेच काढलेले आहेत. अजून कुणाचं त्याच्यामध्ये कॉल निघतात का हे पाहणं पण महत्त्वाचं आहे. ते सुद्धा बाकीच्या CDR रिपोर्टमध्ये आपल्याकडे येईल. त्याच्यामुळे या अनुषंगाने पोलीस तपास करत आहेत. सुरुवातीपासून आपण पाहत आहे 2 दिवसामध्ये दोन्ही आरोपींना अटक केलेली आहे. हा जो तपास आहे तो पारदर्शकपणानेच होईल. राज्य महिला आयोगाचं या तपासाकडे लक्ष आहे. आम्ही दररोज त्याचे अपडेट घेतोय. त्याच्यामुळे हा तपास होत असताना ज्या काही सूचना आम्हाला करायच्या त्या पोलीस विभागाला आम्ही केलेल्या आहेत.